भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! Free chess Women's World Cup! Hip hip hooray! Hip hip hooray!
कशाबद्दल इथं काय?
आज चौदा नोव्हेंबर बालदिन आणि भारतीय महिलांनी पहिल्यांदाच विश्वचषक जिंकल्यामुळे नांदेड बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय नांदेड शहर यांच्या वतीने बाल हक्क रॅली आणि महिला सन्मान रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ही रॅली महात्मा फुले चौ पुतळा ते सावित्रीबाई पुतळा यांच्या पुतळ्याला अभिवादन करून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आलेली आहे. मी या रॅलीद्वारे सर्व पालकांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी मुलीला जन्माला येऊ द्यायचं आहे, मुलीला शिकू द्यायचं आहे आणि मुलीला खेळू द्यायचं आहे. कारण मुली खेळल्या तर आपण पाहतोय की त्यांनी विश्वचषक जिंकलेला आहे आणि भारताची मान निश्चितच त्यांनी उंचावलेली आहे. ही रॅली पाहणाऱ्या मुलींना आत्मविश्वास त्यांच्यात निर्माण झाला असेल आणि ज्या पालकांनीही पाहिली असेल त्या पालकांना सुद्धा आपल्या मुलींना पुढे नेण्याविषयी प्रेरणा मिळाली असेल अशी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी शततारका काटकाडे, एकात्मिक बालविकास सेवा योजना नागरिक प्रकल्प नांदेड इथून माननीय कैलास तिडके सर आणि सर्व मुख्य सेविकेच्या वतीने आज नाही का चौदा नोव्हेंबर बालक दिनानिमित्तानं आज रॅली काढली आहे. या रॅलीचं आयोजन भारताने जे वर्ल्ड कप जिंकलेलं आहे त्या दरम्यान अंगणवाडी सेविका मदतनीस यामध्ये सहभाग घेतलेला आहे. ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालय इथे समाप्त झालेली आहे. हिची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यापासून झालेली आहे. महिलांना जनजागृती करणे व महिलांमध्ये उत्साह वाढणे. आज महिला वर्ल्ड कप जिंकतात तर आपल्या घरातल्या ज्या महिला आहेत त्यांनी बाहेर येऊन नाही का देशाचं जे नेतृत्व करत आहे तर त्या महिलांना आपल्याला सांगायचं आहे की आपलं चूल आणि मूल एवढंच काम नाही तर आपण हे सगळ्या ह्या गोष्टी करू शकतो. तर प्रत्येकांना ही संधी आपल्याला भेटलेली आहे आणि याचा फायदा पुरेपूर आपण घेतला पाहिजे.
ठीक, बस.